स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण नाष्टा सेंटर सारखे मऊ लुसलुशीत असे पोहे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी एक खास ट्रिक वापरून मऊ लुसलुशीत कसे होतील ते पाहणार आहोत. आज आपण मऊ लुसलुशीत असे नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी हे पोहे स्वच्छ निवडून व चाळून घेतलेले आहेत. एक बटाटा, बारीक असा बटाटा मी चिरून व स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीर, वाटाणा, शेंगादाणे, थोडीशी हळद, जिरे, मोहरी, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. साधारणतः 2 पळी मी तेल घातलेलं आहे. आता यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला हे शेंगादाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगादाणे आपण छान असे तळून घेऊया. आपले शेंगदाणे छान असे खरपूस असे तळून झालेले आहेत. आता आपण यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे, जिरे 1 चमचा, हिंग घालून घ्यायचा आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हा कांदा देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित असे 2 मिनिट, 1 ते 2 मिनिट कांदा आपला छान असा आपण परतून घेऊया. आपला कांदा परतत आहे तोपर्यंत आपण हे पोहे स्वच्छ असे धुवून घेऊयात. आता कांदा आपला एखाद मिनिटभर परतून झालेला आहे. आपण यामध्ये बटाटा आणि वाटाणा, मटारचे दाणे होते थोडे, तेही मी घालून घेतलेले आहेत. आता हे देखील आपण व्यवस्थित असे या कांद्यासोबतच परतून घेऊया. हे पहा, आपला कांदा वगैरे, कांदा, बटाटा, मटार हे सर्व छान असे परतून झालेले आहे, पाहू शकताय. आपण हे परतायला टाकल्याच्या नंतरच हे पोहे भिजवून घ्यायचे आहे. हीच एक ट्रिक होती ज्यामुळे आपले पोहे मऊसूत असे बनणार आहेत. अगोदर जर पोहे भिजवले तर ते पोह्यातलं पाणी पूर्ण ऑब्झर्व होतं आणि पोहे कोरडे पडतात. त्यामुळे आपण हे परतायला टाकल्याच्या नंतरच पोहे भिजवायचे आहेत. यामुळे आपले पोहे अगदी मऊसूत असे तयार होतात. आता आपण यामध्ये हळद थोडीशी घालून घेऊयात.
कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ आपण इथे घालून घेऊयात. आणि अगदी थोडीशी चव आपली खूप छान येण्यासाठी आपण एक छोटा चमचाभर अगदी थोडीशी मी साखर घालणार आहे, अगदी थोडीशी, त्यामुळे चव खूप छान लागते बघा. हे पहा, आता हे आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपले हे छान असे मिक्स झालेले आहे. आता त्यामध्ये आपण ना लिंबू यावेळेसच आपण पिळून घ्यायचे आहे. तुम्हाला नंतर टाकायचे असेल तर तुम्ही नंतर देखील लिंबू पिळू शकता. असे या पद्धतीने लिंबू पिळले ना की सर्व मसाल्याला देखील लागते आणि सर्व पोह्याला देखील लिंबू रस लागतो. हे पहा, आता आपलं लिंबू देखील यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे पोहे यामध्ये घालून घेऊयात. पोहे नंतर भिजवल्यामुळे ना अगदी मऊसूत खूप छान होतात. या पद्धतीने एकदा नक्की पोहे करून बघा. नाश्त्याला रोज काय करायचा हा प्रश्न असतोच, त्यामुळे आपण वेगवेगळे प्रकार नेहमी ट्राय करत राहायचे. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे आपला मसाला पोह्यांना सर्वत्र लागला जाईल. आता आपण थोडीशी कोथिंबीर यावरती टाकून घेऊयात आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करूयात. तुम्ही पाहू शकताय आपले पोहे मऊसूत असे तयार झालेले आहेत. एकदा एक वाफ येऊ देते आणि गॅस बंद करूया. आपण यावरती थोडेसे अगदी टॅमॅटो टाकून घेऊयात. चवीला खूप छान लागतात बघा असे टाकले की वरून. आणि कच्चा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो देखील आपण यावरती टाकून घेऊयात. अगदी थोडंसं खोबरं भुरभुरूयात आणि वरती अशी सजावटीसाठी कोथिंबीर.
तर हे पहा, आता आपले मऊ लुसलुशीत असे पोहे चटपटीत असे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.